तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Khamgaon तालुक्यातील ढोरपगावच्या जिल्हा परिषद मराठी उच्च प्राथमिक शाळेत स्वातंत्र्य दिनानिमित्ताने ध्वजारोहण सोहळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या निमित्ताने सर्वप्रथम गावातून प्रभात फेरी काढण्यात आली. प्रभात फेरीसाठी गावात रांगोळ्या काढून विद्यार्थ्यांचे स्वागत करण्यात आले. तसेच गावात प्रत्येकाच्या घरावर तिरंगा फडकवून राष्ट्रीय एकात्मतेचा संदेश देण्यात आला. गावातून प्रभात फेरी काढल्यानंतर ग्रामपंचायतच्या तसेच जिल्हा परिषद शाळेच्या वतीने ध्वजारोहण करण्यात आले. ग्रामपंचायतमध्ये सरपंच वनमाला संदीप मुंडे यांच्या हस्ते, त्याचप्रमाणे जिल्हा परिषद शाळेत शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष प्रमोद मुंडे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. या प्रसंगी विविध मान्यवर तसेच शालेय विद्यार्थ्यांनी भाषणे व देशभक्तीपर गीते सादर केली. यावेळी स्थानिक ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता राहुल पाटील मुंढे, खामगाव.